तर शेताकडे आलो होतो, एकटाच आलो होतो. काकांनी आणून सोडलं, त्यानंतर इथंच अडकलो. कुठलाच रिक्षा वगैरे काहीच येत नाही आहे. ती रिक्षा येईल म्हणून, रिक्षा येईल म्हणून. तर hey guys, welcome back to my new vlog. तर शेताकडे आलो होतो, एकटाच आलो होतो. काकांनी आणून सोडलं, त्यानंतर इथंच अडकलो. कुठलाच रिक्षा वगैरे काहीच येत नाही आहे. पण इथे एक मस्त चीज दाखवतो, सनसेट चालू आहे, किती मस्त दिसतो इथून पहा. म्हणजे कॅमेरे तेवढा खास नाही दिसायला, पण इथून मस्तच फिलिंग त्याची घेता येईल मला. बघू आता गाडी पण येईल, गाडी वगैरे पण येत नाही आहे इथं, कारण की इथं गाव असल्यामुळे कमीत कमी गाड्या येतात. इकडं वर एक गड म्हणून आहे, त्या तिथं देवदेव आहे, म्हणजे देव देव लोक करतात, देव आहे तिथे. मग त्या देवाकडे जाणारे जे लोक असतील तेच परत येतात. त्यांच्याकडून बघू आपण लिफ्ट भेटली तर. आणि वरून मस्त एक चीज सांगतो की इथं रेंजच नाही, इथं फोनला रेंजच येईना, म्हणून मी घरी फोनही करू शकत नाही, काही करू शकत नाही, गप फक्त गप बसू शकतो. आता इथं एखादी गाडी आली तर लिफ्ट घेऊन घरी जाऊ शकतो, पण एक पण गाडी येत नाही इथं. खूप खतरनाक अडकलो मी इथं. पण मस्त आहे इथं, शांतता आहे. हे माझ्यासमोर ही तुम्हाला हा जो भाग दिसतो ना, ह्याच्या खालीून रेल्वे वगैरे जाते. तर इकडं गाव आहे, ठीक आहे, इकडे शेती वगैरे, इथून पुढं शेती चालू होती. इकडं फॉरेस्ट आहे, इकडं कोपऱ्याला वर खूपच मस्त नजारा आहे. आत्ताच एक रेल्वे गेली, पण मी दाखवू शकलो नाही, माझ्या लक्षातच आलं नाही की आज vlog काढायचा होता. मागच्या दोन दिवसापासूनही मी vlog काढला नाही, कारण की थोडंसं प्रॉब्लेम चालू होती आणि थोडंसं अटेन्शन पण माझं कमी होतं. व्ह्यूज न भेटल्यामुळं मला थोडंसं वाईट वाटलं, म्हणून मी दोन दिवस vlog काढला नाही. पण इथून पुढं vlog काढतो. शांत जागेवर राहायला आवडतं, शेतात वगैरे, पण इथं आपलं घर नसल्यामुळे इथं राहू शकत नाही. म्हणजे इथं रिलेटिव्ह पण आहेत, पण असं मला दुसऱ्याला त्रास द्यायला नको वाटतं, त्याच्यामुळं म्हणजे असं वाटतं की दुसऱ्याला त्रास होऊ नये आपल्यामुळं, म्हणून मी कधी रिलेटिव्हच्या इथं पण राहत नाही. तर तसं म्हणायला गेलं तर इथं खूपच शांतता आहे आणि आमचे रिलेटिव्ह पण राहतात इथं. पण असंच भेटायचं आणि निघून जायचं घरी, कशाला उगाच त्यांना त्रास द्यायचा, त्यामुळं मी थांबत नाही इथं. पण खतरनाकवाला सनसेट वाला बघा बघा.
मग बरं आहे ना डॉगेश भाई? ती रिक्षा येईल म्हणून, रिक्षा येईल म्हणून. आज आज पप्पा पप्पांसोबत आलो नाही, कारण की त्यांना बहिणीचं लग्न चालू आहे, म्हणजे लग्न आहे ना तेवीस तारखेला, त्याच्यामुळे थोडंसं तिच्या म्हणजे त्या लग्नाच्या कामामध्ये असल्यामुळं थोडंसं ते इकडे येऊ शकले नाही. मग आज पेरणी वगैरे करून घ्यायची होती खालच्या रानाची, आज बोर वगैरे टाकून घेतलं आहे, सगळं झालं आहे.